माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मान्यता दिलेल्या सतरा लोकसभा उमेदवारांच्या नावाची घोषणा आज सकाळी शिवसेनेकडून करण्यात आलेली आहे. ही सतरा नावं आपल्यापर्यंत आली असतील तर मी परत एकदा आपल्याला ती मी वाचून दाखवतो. बुलढाणा प्राध्यापक <clears throat> Narendra Khedekar, Yavatmal Washim Sanjay Deshmukh, Maval Sanjog Waghire Patil, Sangli Chandrahar Patil, Hingoli Nagesh Patil Ashtikar, Sambhajinagar Chandrakant Khaire, Dharashiv Omraje Nimbalkar, Shirdi Bhausaheb Wakchaure, Nashik Rajabhau Waje, Raigad Anant Gite, Sindhudurg Ratnagiri Vinayak Raut, Thane Rajan Vichare, Mumbai ईशान्य संजय दिना पाटील, मुंबई दक्षिण अरविंद सावंत, मुंबई वायव्य अमोल कीर्तीकर, परभणी संजय जाधव आणि मुंबई दक्षिण मध्य श्री अनिल देसाई अशा सतरा नावांची घोषणा माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी केलेली आहे. आणि एकूण बावीस जागा शिवसेना लढते साधारण. उरलेली जी नावं आहेत पाच, ही येत्या दोन दिवसात जाहीर केली जातील. त्याच्यामध्ये मग पालघर असेल, कल्याण डोंबिवली असेल, त्यानंतर मुंबई उत्तर असेल, हातकणंगले असेल, अशी जी काही पालघर आहे, उमेदवार निश्चित झालेले आहेत. पण त्या संदर्भात नावांची घोषणा ही येत्या चोवीस तासात किंवा पुढल्या अजून दोन दिवसात होईल. हातकणंगलेमध्ये लोकसभा मतदारसंघात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांनी महाविकास आघाडीचा पाठिंबा मागितलेला आहे. ती जागा शिवसेनेकडे आहे आणि त्या संदर्भात आम्ही एकत्र बसून विचार करू आणि मग माननीय उद्धव ठाकरे त्या संदर्भात निर्णय घेतील.